एकोणीस वर्षीय आयुष कोमकरला गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी नऊ गोळ्या झाडून त्याची निर्गुणपणे हत्या करण्यात आली ही हत्या झाल्यानंतर असं बोललं गेलं वनराज आंदेकर याच्या हत्येचा बदला आयुष कोमकरला संपून घेण्यात आला पण पोलिसांनी जेव्हा या घटनेचा उलगाडा केला मुख्य आरोपीला पकडलं तेव्हा सर्व सत्य बाहेर आलं पाच सप्टेंबरला पुण्याच्या नाना पेठेमध्ये रात्री आठच्या दरम्यान एका टोळीने एकोणीस वर्ष आयुष कोमकर वरती अकरा गोळ्या झाडल्या त्यामधील नऊ गोळ्या आयुष पुण्यामध्ये आंदेकर कुटुंबातील मालमत्तेच्या वादामधून सप्टेंबर दोन हजार चोवीस ला हत्या झाली होती वनराज आंदेकरच्या हत्ये प्रकरणामध्ये त्याची सक्की बहीण आणि सासरची मंडळी यांचा सा समावेश होता पुण्यामधील आंदेकर कुटुंबाचा इतिहास रक्तरंजित आहे आतापर्यंत आंदेकर कुटुंबामधील टोळी युद्धामध्ये सहा जण मारले गेले दोन हजार चोवीस मध्ये बंडू आंदेकर यांनी सांगितलं होतं आता आमच्यामध्ये टोळी युद्ध राहिलं नाही यापुढे असं कधी काही होणार नाही पण मालमत्तेच्या वादावरून आंदेकर कुटुंब आणि कोमकर कुटुंब यांच्यामधील वाद आणखीनच जास्त चिघळला त्यामध्येच वनराज आंधेकर ची हत्या झाली आणि त्याचा बदला म्हणून पाच सप्टेंबरला आयुष कोमकर या एकोणीस वर्षी मुलाची हत्या करण्यात आली पोलिसांनी या सर्व प्रकरणात नेमकं काय सांगितलंय आरोपी कोण होता आरोपीला कसं पकडलं आणि आयुष हत्या का केली चला सविस्तर पाहून नेमकं काय का म्हणतात आपण सर्वांना सर्वांना ह्याची कल्पना आहे की आजची प्रेस कॉन्फरन्स ही कशासाठी बोलवण्यात आली आहे आयुष कोमकर मर्डर केस मध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आर सुद्धा घेण्यात आला होता त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे रेखी करणे टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना वाडे सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलाय आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे हे माझं <गर्णा> एवढच निवेदन होत झालेलं नाही मी जसं काल काही पत्रकार बंधूंसोबत बोलत होतो की आमच्या दोन टीम काम करत होत्या एक टीम लोकल स्तरावर काम करत होती पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बाहेर ही आ, काम करत होती पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू ह्यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर तुषार वाडेकर स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेलं आहे यश सिद्धेश्वर पाटील अमित प्रकाश पाटोळे अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्युट करण्यामध्ये यांनी एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे त्यांना पुण्यातन अटक अटक केलेला आहे त्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं अटक केलेला आहे फायरिंग मध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाटोळे आणि सुजल मेरगू यांचा रोल होता नाही आता हे सगळं तपासाचा भाग आहे तो तपासा अंतिज तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकू की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्यूट झालेला आहे नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे सो याला गॅंगवॉर म्हणणं फारसं संयुक्तिक होणार नाही आपण जर याच्याकडे बघितलं आणि अनेक मीडियामध्ये पण ते प्रसारमाध्यमांमध्ये ते छापून आलंय की पन्टे पन्टे है कि हा त्यांच्या घरातलाच काहीतरी गृहकलश आहे आणि त्याच्यातनच हा सगळा प्रकार हा घडताना दिसून येतोय एक, एक एक मिक्की मिकी लेट लेट मी ले, अँसर ले मिक्की नाही ह्या अशा स्पेक्युलेटिव्ह प्रश्नांना मी उत्तर देऊ शकणार नाही

परत ह्या जर तर ला, जर तरला माझ्याकडे काही उत्तर नाहीये आम्ही आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नच करत होतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो पहिला अटेम्प्ट आहे तो सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या कुटुंबियांवर होण्याचा जो प्रयत्न होता तो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांनी फार चांगल्या पद्धतीने तो फेल केला होता कदाचित त्याच्या डेस्पिरेशन मध्येच असा प्रकार हा घडला असावा पहिल्या दिवशी हे आता ऑलरेडी हे पब्लिक डोमेन मध्ये ही माहिती आहे एक की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडचे कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही

कायदेशीर कारवाईला समोर जावं लागेल त्यांना कडक शासन होईल हे करत असताना प्रसार माध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये ह्या सोबतच त्यांचे जे इंस्टाग्राम वरचे फॉलोअर्स आहेत सपोर्टर्स आहेत त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल

परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे स्पॉट वर एकूण फायर फायर कर, करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते असे एकूण चार आरोपी जी मी नाव सांगितली पहिली ती चारही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते

देखा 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 मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की ह्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात आहे ह्या व्यतिरिक्त आपण हे बघितलं पाहिजे आम्ही वारंवार नोट मधून सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौरेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलिस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअप मध्ये टाकलंय आणि ही जेवढी पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोक असतील त्या सगळ्यांना कालांतरानं अटक होणारच आहे तसंच

क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल यांनी सर्वतो प्रयत्न परिप्रयत्न केलेले आहेत इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होत सो so, हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर तेचा तेचा ते तितकं सरळ नव्हतं म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडली कुझे कुझे मी मी आपल्याला परत की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलायजा बाळगला जाणार नाही सगळ्यांना अटक होणार त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेतात त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई होईल ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत पैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये या पोलिस स्टेशनला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे पुणे किती सक्रिय आहेत

या आरोपीने कधी या व्यक्ती समोर खाली चेक केलं का त्यांचे प्रेम रिएक्शन कधी केले कारण हे अल्कोहोल असल्यापासून आरोपी आहे हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल क्राईम ब्रांच असेल यांनी वेळोवेळी चेक पण केलंय प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोट सोबत गरज पडली तर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू ती संध्याकाळी देणार आहे ओके जेव्हा फोन झाला त्यावेळेस तिचं नाव याच्यामध्ये घेतला नाही तर ती फिर्यादी आहे तर मेंटल कायदेशीर काय टेक्निकली प्रॉब्लेम येऊ शकतो काय मला तरी असं वाटत नाही की ह्याच्यामध्ये फार काही अडचण येईल म्हणून हे तपासा निष्पन्न होईल

नाही आपण गो एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोंकर हे ज्युडिशियल कस्टडी मध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झेम्पन मिळालं होतं त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैर लागू आहे तो प्रश्न उद्भवतच हो नाही असं आम्ही करू असं बोललं गेलो त्यावेळेस तुझा भावनेच्या बरात असं काही बोललं गेलंय का त्यावेळेस मला आता तेव्हा काय बोललो होत ह्याच्याबद्दल कल्पना नाही परंतु काल जे आहे आण, ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आणण्यात आलं होत आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं मला त्याच्याबद्दल काही कल कल्पना दोन हजार चोवीस मध्ये बंडू अंधिकारी यांनी समोपचाराची भाषा करत टोळी विद्याला विराम देण्याचं मानस व्यक्त केलं होतं इथून पुढे कोमकर आणि आंदेकर कुटुंबामध्ये कधी वाद होणार नाही आणि जरी वाद असले तरी ते आम्ही मिटून घेऊ पण नंतर मालमत्तेच्या कारणामुळे आंदेकर आणि कोमकर कुटुंबामधील वाद आणखीनच जास्त पेटला होता आपल्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा म्हणून बंडू आंदेकर यांची मुलगी आणि त्यांचा जावई आक्रमक झाला होता वनराज आंधेकर आणि कृष्णराज आंदेकर या दोघा भावांनी आपल्या हक्कीचा आपल्या मालमत्तेतील वाटा बंडू आंधेकर यांच्या मुलीने मागितला होता पण मुलीला आंदेकर कुटुंबामधून कोणताही वाटा मिळाला नाही या उलट मुलीने भावाला धमकी दिली होती मी तुझा गेम करील आणि एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला वनराज आंदेकरची कोयत्यानी आणि गोळी झाडून हत्या करण्यात आली होती वनराजच्या हत्येमध्ये त्याची सख्खी बहीण तिचा नवरा आणि कोमकर कुटुंबातील काही सदस्य होते गणेश कोमकर त्याचा भाऊ आणि त्याची पत्नी हे सर्व यानंतर तुरुंगात गेले होते त्यामुळे पोलिसांना विश्वास होता आता कोमकर आणि आंदेकर कुटुंबामधील टोळी युद्धाला पूर्ण विराम मिळेल कारण की आंदेकर टोळीला मारण्यासाठी आता कोणीही बाहेर नसेल असा पोलिसांचा अंदाज होता पण गेली अनेक वर्ष गुन्हेगारी क्षेत्रात मुरलेले बंडू आंदेकर हे वनराज आंदेकरचा बदला घेईल याची कोणी कल्पनाही केली नव्हती बंडू आंदेकरने आपल्या स्वतःच्या स्नातवाला संपवलं आणि खून का बदला खून असा संदेश दिला त्यावरून फक्त एकच दिसतंय हा वाद फक्त मालमत्तेचा नव्हता तर आंदेकर कुटुंबाला आपली पुण्यामध्ये किती दहशत आहे हे दाखवून द्यायचं होतं